आपल्याकडे बाप्पासाठी नैवेद्य असून तो ओपन करून सुद्धा तुम्ही त्याला इथे असं करू शकता.
ओके,
त्यामध्ये तुम्ही समई वगैरे, छोटी समई, हो, ही वेगळी व्हरायटी आहे.
त्याच्यामध्ये वेगळी व्हरायटी आहे काय?
तसंच आपल्या टोप्या सुद्धा आहेत आणि ही आपली पैठण टोपी आहे, बाप्पाच्या बाजूला तुम्ही ठेवू शकता.
ओके, पोती कवर आहे काय?
हो, यामध्ये तुम्ही तुमच्या गुरुचरित्र, हे आपल्याकडे बाप्पाचा फेटा सुद्धा मिळतो, असं पर्ण सुद्धा मिळतात बाप्पासाठी.
ओके ओके
हे अन्न हे पूर्ण ब्रह्म, ह्याला महिरप आंबा पण तोरण सुद्धा आहे. हे तुम्ही मेन डोअरला, हे पण तुम्ही सणासुदीला वगैरे लावू. आणि आपल्याकडे पैठणीच्या तोरणाची स्टार्ट, हे तुम्ही मेन डोअरला कॉईन पाऊच, हे 30 रुपयापासून मध्ये कितीही ओल्या झाल्या बाहेरून तरी आतमध्ये छत्रीचा कापड आहे.
ओके
त्यामध्ये तुम्ही तुमची लिपस्टिक वगैरे किंवा कुठे फंक्शनला नथीच्या खणामध्ये आहेत.
ओके, नदीच्या
ह्याला सुद्धा 3 खण आहेत. ह्या कॉलेज वगैरे जाणाऱ्या मुलींसाठी सुद्धा आहेत.
हे मटेरियल पूर्ण कुठलं कसलं वापरलेलं आहे पूर्ण?
हे पूर्ण कॉटन, लग्न वेडिंग मध्ये वगैरे तुम्ही वापरू शकता लग्नामध्ये. काही जणांना गोळ्या वगैरे लक्षात नाही राहत.
ओके,
ट्रिपल फुल वॉलेट आहे असे तुम्ही बँकमध्ये वगैरे जाताना पासबुक इझिली कव्हर करेल.
हो,
आणि प्लस इथे तुम्ही तुमच्या अंगठ्या वगैरे असतील ना, तर मांडीवरती घेण्यापेक्षा हे तुम्ही वधूला वगैरे असं ठेवण्यासाठी, हो, तुम्ही इझिली अडकवू शकता किंवा वन आणि एक मोबाईल वॉलेट सुद्धा मिळणार आहे.
म्हणजे असे अडकून वगैरे एक साईडला आपण वापरू शकतो.
आणि तर ही अशी पैठणीची बॅग सुद्धा आहे.
अरे एवढं सगळं मिळणार,
तर हे आपल्याकडे पैठणीचे कंदील सुद्धा मिळतात. असे आपल्याकडे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी नवीन बॅकड्रॉप आले आहे, ज्याची प्राइस फक्त
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स मिळून जातील.
हे आपल्याकडे चौरंगासन आहे बाप्पाच्या सजावटीसाठी, तसेच हे खणामध्ये आहेत आपल्याकडे बॅकड्रॉप.
सोबतच अशी काही स्वामींची खूप सुंदर अशी मूर्ती म्हणजे फ्रेम तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला असे काही या ठिकाणी बॅकड्रॉप पाहायला मिळतील. त्याशिवाय नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर देतो. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की गणपती बाप्पाची सिरीज आपले प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही आपण नवीन नवीन विषय आणतच आहोत. तर यावेळेला आपण आलो ठाणे पश्चिमेला ऊर्जा गिफ्ट्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पासाठी लागणारे सर्व प्रकारचे साहित्य मिळतात. जसं नैवेद्य आसन झालं, बाप्पासाठी कमल आसन झालं, समय आसन झालं, परत बॅकड्रॉप झाले, खण तोरण झाले, असे बरेच काही तुम्हाला साहित्य या ठिकाणी पाहायला मिळतात. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. हा जो रोड आहे हा बाजीप्रभू देशपांडे रोड आहे. समोर तुम्ही पाहू शकता ठाणे भारत सहकारी बँक आहे, त्याच्या बाजूलाच आहे ऊर्जा गिफ्ट हाऊस. इथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. नमस्कार ताई, तर माझं नाव आहे रोहन किशोर देव.
नमस्कार,
स्वागत आहे आपल्या Tejasvini & Rohan चॅनलवरती. तर ताई, सर्वात पहिलं आपलं नाव?
माझं नाव दामिनी कांबळे.
ओके, आणि गेल्या वर्षी तर तुमच्याकडे मी आलेलो तर बरेच सारे आपल्याकडे वस्तू तर पाहायला मिळतात. तर या वर्षी आपल्याकडे गणपती बाप्पासाठी काय स्पेशल आले?
यावर्षी आपल्याकडे गणपती बाप्पासाठी बॅकड्रॉप सुद्धा आले आहेत, कमळासन आहे, समई आसन सुद्धा आहे आणि खणाच्या टोप्या आहेत आणि तोरणं सुद्धा आहेत.
ओके, चला मग दाखवायला सुरुवात करा ना.
तर आपल्याकडे बाप्पासाठी नैवेद्य आसन सुद्धा आहे, छोटं सुद्धा आहे आणि मोठं सुद्धा आहे. यामध्ये तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळेल अशामध्ये.
ओके, म्हणजे याच्यामध्ये लहान साईज सुद्धा मिळेल आणि ही मोठी साईज सुद्धा मिळेल ना?
हो हो, मिळेल.
दोन्ही मिळून जाईल याच्यामध्ये. जरा मोठी साईज दाखवा ना प्रॉपर.
हो ना,
ओके, एवढ्या साईज म्हणजे याच्यामध्ये मोठी साईज, याच्यापेक्षा मोठी हवी असेल तर मिळून जाणार ना?
मिळून जाईल ना, कस्टमाइज तुम्हाला करून मिळेल.
Okay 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 okay
हो, तसेच हे कमळ आसन सुद्धा आहे सेम, हे आता नवीन बनले आपल्याकडे.
ओके
यामध्ये खाली तुम्हाला जर मोठा करायचा असेल तर इथे बेल्ट आहे, तो ओपन करून सुद्धा तुम्ही त्याला इथे असं करू शकता.
ओके ओके. अरे वा, अशा रीतीने करू शकतो काय?
हो,
ओके. आणि याच्यामध्ये कलर चॉईस मिळतील अजून?
ह्याच्यामध्ये कलर चॉईस सुद्धा मिळतील तुम्हाला अजून ह्यामध्ये.
ओके ओके ओके
आणि ह्याची स्टार्टिंग प्राइस आहे फक्त 400 रुपयेपासून.
ओके, 400 रुपयापासून.
हो, हे समई आसन आहे, त्यामध्ये तुम्ही समई वगैरे छोटी समई ठेवू शकता देवाऱ्यासाठी.
ओके
त्यामध्ये हे कलर्स आहेत सर्व.
ओके. आणि याच्यामध्ये वेगळी व्हरायटी आहे काय?
हो, ही वेगळी व्हरायटी आहे.
ओके. याच्यामध्ये कितीपासून स्टार्ट आहे आपल्याकडे?
अशी ह्याच्यापासून आपल्याकडे 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे ह्यामध्ये.
हे 300 पासून. आणि यामध्ये?
हो, ह्यामध्ये तुम्हाला 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे जोडी.
ओके, 200 पासून स्टार्टिंग आहे.
हो, तसंच आपल्या टोप्या सुद्धा आहेत खणामध्ये, यामध्ये 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके ओके ओके
तसंच रॉ सिल्कच्या पण आहेत. आणि ही आपली पैठण टोपी आहे, ही जास्त आपली जास्ती चालली जाते.
ओके, पैठणीमध्ये पण मिळून जातील. ओके
तसेच हे लोड सुद्धा आहे, बाप्पाच्या बाजूला तुम्ही ठेवू शकता.
ओके ओके
ह्याची स्टार्टिंग रेंज आहे फक्त 300 रुपयापासून.
ओके. ह्याच्यामध्ये पण कस्टमाइज करून मिळेल साईज जर कोणाला मोठ मिळून जाणार ना?
ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला कस्टमाइज करून मिळणार. हो,
ओके. आणि याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मटेरियलमध्ये मिळणार?
खणामध्ये सुद्धा मिळतील तुम्हाला.
ओके, खणामध्ये पण मिळून जातील.
हो हो, मिळून जाते.
आणि हे कुठल्या मटेरियलमध्ये आता आहे ते?
आता इथं आहे ते खणामध्ये आहे.
ओके, खणामध्ये.
हो
ओके, बघा बरेच सारे याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला मिळून जातील.
हो, तसंच हे आपल्याकडे पोतीसाठी एक नवीन आम्ही शिवला आहे पोती कवर.
ओके, पोती कवर आहे काय?
हो, ह्यामध्ये तुम्ही तुमच्या गुरुचरित्राची पोती सुद्धा आरामात इझिली राहू शकते.
ओके, अरे वा.
ह्यामध्ये 2 कप्पे आहेत
ओके.
अशा प्रकारे.
आणि याची कशी किंमत कशी याची?
ह्याची किंमत फक्त 250 आहे.
250 मध्ये मिळून जाणार.
हो, त्यामध्ये हे सर्व कलर्स आहेत.
ओके
हे आपल्याकडे बाप्पाचा फेटा सुद्धा मिळतो असं, त्याला हा तुरा सुद्धा आहे वरती.
ओके ओके
त्यामध्ये सुद्धा कलर्स मिळून जाते.
ओके
हा एक आहे आणि हा सुद्धा. यामध्ये तुम्हाला अजून कलर्स सुद्धा मिळते.
ओके. आणि हे पाटी काय आहेत आपल्याकडे?
हे आपल्याकडे उपरणं सुद्धा मिळतात बाप्पासाठी, त्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत.
ओके ओके,
हा एक आहे, हा एक आहे
म्हणजे अजून वेगळे काही कलर पाहिजे तर मिळून जातील.
आणि अजून तुम्हाला पाहिजे असेल तर मिळून जाते आणि कस्टमाइज सुद्धा करून मिळेल.
ओके ओके. आणि हे काय इकडे आहे ते?
हे अन्न हे पूर्ण ब्रह्म, ह्याला महिरप तुम्ही ताटाच्या भोवतीने सुद्धा लावू शकता.
ओके
तसंच काही जण वदनी कवळ म्हणून सुद्धा वापर घेतात.
ओके, असं सुद्धा आहे.
हो
ओके, दोन्ही प्रकारे मिळून जाईल आपल्याकडे.
हो, दोन्ही प्रकारे तुम्हाला मिळते.
ओके. आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे काय आहेत?
ह्याच्यामध्ये कलर्स सध्या तरी हे आहेत, हे सर्व कलर्स आहेत.
ओके, मिळून जातील. ओके
आपल्याकडे हे आंबापान तोरण सुद्धा आहे. हे तुम्ही मेन डोअरला वगैरे लावू शकता किंवा देवाऱ्यामध्ये सुद्धा लावू शकता. प्लस तसंच हे सुद्धा आहे शुभलाभमध्ये, हे पण तुम्ही सणासुदीला वगैरे लावू शकता. त्यामध्ये हे पैठणीचे आता आपल्याकडे हे नवीन बनवून आले असे, यामध्ये तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळेल. हे असं सुद्धा आहे पैठणीमध्ये दोन.
हा सुद्धा आहे 650 पैठणीचा. आणि आपल्याकडे पैठणीच्या तोरणाची स्टार्टिंग प्राइस आहे फक्त 250 पासून.
ओके.
त्यानंतर आपल्याकडे हे लटकन्स आहेत शुभलाभचे.
ओके.
हे तुम्ही मेन डोअरला किंवा देवाऱ्याच्या इथं सुद्धा लावू शकता आता गणपती सीझनमध्ये.
ओके. हां.
तसेच हे सुद्धा आहेत, हे असे लटकन्स. हे सुद्धा तुम्ही मॅचिंग बॅकड्रॉप, चौरंग असेल त्याच्या साईडला सुद्धा लावू शकता गणपतीसाठी.
ओके.
आणि हे असे आहेत, हे मेन डोअरसाठी पण यूज करू शकता. तर आपल्याकडे आता हे नवीन खणामध्ये आले आहेत कॉईन पाऊच. हे 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके.
हे तुम्ही ओटी वगैरे असतात ना त्याच्यासाठी सुद्धा यूज करू शकता.
ओके.
त्यामध्ये हे सर्व कलर्स आहेत.
म्हणजे कलर बरेच सारे मिळून जातील आपल्याकडे.
हो, ह्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळून जातील.
ओके.
तशाच ह्या अशा स्लिंग बॅग सुद्धा आहेत.
ओके. अशा प्रकारच्या पण बॅग्स मिळून जातील तुम्हाला.
हो, ह्या खणामध्ये आहेत आणि आतमध्ये कितीही ओल्या झाल्या बाहेरून तरी आतमध्ये छत्रीचं कापड आहे, आतमध्ये काही होणार नाही.
ओके. ओके, म्हणजे आतमध्ये ओलं होणार नाही, बाहेरच्या साईडने फक्त ओलं होईल.
हो हो, त्याला हा बॅक साईड सुद्धा कॅमेरा आहे.
ओके.
आणि ही तुम्ही रक्षाबंधनसाठी वगैरे गिफ्टसाठी पण यूज करू शकता, देऊ शकता.
हां, आता बरेच सारे सण येत आहेत, तर रिटर्न गिफ्टसाठी वगैरे देऊ शकतो.
हो, किंवा कॉलेजला वगैरे जाण्यासाठी वापरण्यासाठी सुद्धा वापरू शकता तुम्ही.
हो, मस्तच बॅग आहे, खूप सुंदर.
त्यामध्ये छोटी पाण्याची बॉटल आणि तुमचा मोबाईल कव्हर करेल बॅग.
ओके.
या स्लिंग बॅगमध्ये सुद्धा आपल्याकडे कलर्स आहेत.
ओके.
हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे,
ओके.
असा सुद्धा आहे, हा पण आहे पिंकवाला, हा एक आहे.
Okay. Okay.
तसेच हे आपले स्लिंग बॅग सुद्धा आहेत अशा पैठणीचे.
ओके. ओके.
या सुद्धा तुम्ही रक्षाबंधनसाठी गिफ्ट म्हणून देऊ शकता.
हां, ओके. अरे वा.
हो, त्याला आतमध्ये हा खण.
याच्यामध्ये काय स्टार्टिंग असेल प्राइस तरी?
त्याची स्टार्टिंग प्राइस आहे 600 रुपयापासून.
600 रुपयापासून.
हो
ओके. असे मिळून जातील तुम्हाला बॅग्स.
हो, त्यामध्ये हे सर्व कलर्स आहेत.
ओके. असे कलर्स मिळून जातील सगळे.
तसेच हे सुद्धा आहेत आपल्याकडे असे क्लचेस.
ओके.
हे सुद्धा तुम्ही एखाद्याला गिफ्ट म्हणून देऊ शकता इथे आतमध्ये.
ओके.
त्यामध्ये तुम्ही तुमचे लिपस्टिक वगैरे किंवा कुठे फंक्शनला गेलात तर इझिली फक्त मोबाईल आणि तुमचं मेकअपचं सामान वगैरे कव्हर करेल बॅग्स फंक्शनसाठी.
ओके.
तसेच हे आपल्या पैठणीचे आहेत, नथीच्या खणामध्ये आहेत.
ओके. नथीच्या बॅग.
असे स्लिंग बॅगच आहे ही. तुम्ही नऊवारी साडी वगैरे कधी नेसलात त्यावरती सुद्धा तुम्हाला जाईल.
ओके.
आणि ह्याची पण स्टार्टिंग प्राइस फक्त 700 रुपये.
ओके, 600 रुपये.
हो, तसेच आपले हे सुद्धा क्लचेस आहेत असा वाला पैठणीचा.
ओके.
हा प्रत्येक साडीमध्ये आणि ट्रेडिशनल लुक आहे मेन. ह्याच्यामध्ये सुद्धा असे.
ओके, अशा टाईपमध्ये मिळून जाणार.
हो, आणि ही पार्टीवेअरसाठी वगैरे कुठे बाहेर गेलं तर कॅरी करण्यासाठी पण एकदम इझिली असे पडते.
ओके, याच्यामध्ये असे बरेच सारे कलर्स मिळून जातील काय?
हो,
तर खूप सारे कलर्स इथे अवेलेबल आहे याच्यामध्ये पण.
आणि याची प्राइस फक्त 800 रुपये. तसंच ह्या अशा स्लिंग बॅगसुद्धा आहेत.
ओके, की 450च्या रेंजमध्ये मिळून जातील.
450 यांची रेंज आहे. हो, 450च्या रेंजमध्ये.
Okay
ह्याला सुद्धा 3 खण आहेत असे, आणि आतून सुद्धा मोठा खण आहे.
okay
ह्याच्यामध्ये सुद्धा पाण्याची बॉटल राहू शकते किंवा तुम्ही ही सुद्धा आता रक्षाबंधनसाठी गिफ्ट म्हणून देऊ शकता.
ओके ओके
असे कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तरी सुद्धा वॉकिंग वगैरे त्याला पण तुम्ही यूज करू शकता.
ओके
हे सर्व सुद्धा कलर्स आहेत आपल्याकडे.
ओके. याच्यामध्ये पण बरेच सारे व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल.
हो,
खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत.
तसंच आपल्या ह्या फ्लॅपच्या आहेत, ह्याची स्टार्टिंग आहे 300 रुपयापासून आहे.
हो, खूपच सुंदर. ही 300 पासून सुरुवात आहे.
हो, ह्या कॉलेज वगैरे जाणाऱ्या मुलींसाठी सुद्धा आहेत स्पेशली.
हो हो, खूपच सुंदर.
असा बेल्ट आहे, हा बेल्ट त्यांना यूज केल्यानंतर लागणार नाही, पूर्ण काळीच आहे, कॉटनमध्ये आहे.
ओके, कॉटनमध्ये आहे पूर्ण.
हो, आतमध्ये एक कप्पा आहे हा सुद्धा. तसेच त्यामध्ये हे कलर्स आहेत.
कलर्स मिळून जातील. बरेच सारे कलर्स याच्यात पण अवेलेबल आहेत.
हो, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स मिळून जातील.
ओके,
तसंच मागाशीप्रमाणे फ्लॅपसिंग हे 400 रुपयापासून सुद्धा आहे आपल्याकडे.
अरे वा, त्याच्यामध्ये मोठी साईज मिळून जाईल काय?
हो, त्यामध्ये मोठी साईज सुद्धा मिळेल आणि याचा बेल्ट सुद्धा कॉटनचा आहे.
अरे वा. ओके,
त्यामध्ये हे आतमध्ये एक कप्पा आहे.
हे मटेरियल पूर्ण कुठलं कसलं वापरलेलं आहे? पूर्ण पूर्ण कॉटनमध्ये.
हे पूर्ण कॉटन, हो, कॉटनमध्ये आहे असे.
ओके ओके, खप्पे तर खूप चांगले दिलेले आहेत व्यवस्थित.
हो, त्यामध्ये आपल्याकडे कलर सुद्धा आहे असे, आणि अजून कलर्स तुम्हाला मिळून जाते.
अरे वा, कलर पण खूप सुंदर सुंदर आहेत. म्हणजे तुम्हाला रेग्युलर यूज साठी तर खूप म्हणजे बेस्ट आहे ते.
हो, तसेच आपल्याकडे हे 350 वाले पण आहेत असे वाले स्लिंग, ह्या सुद्धा कॉटनच्या आहेत.
हो हो,
आणि ह्या ओल्या जरी बाहेरून झाल्या तरी आतून ओल्या होणार नाही, कारण आतमध्ये हेच आहे, छत्रीचा कापड आहे, त्यामध्ये असा बेल्ट येणार.
ओके ओके. हे प्रत्येकामध्ये तुम्ही छत्रीचा कापड लावलेला आहे की पावसामध्ये टेन्शन नाही यूज करायला.
हो, पावसामध्ये त्यामध्ये तुम्हाला टेन्शन नाही होणार. तसेच त्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत.
हो, खूप सुंदर आहे बॅग.
हा एक आहे, हा एक आहे आणि हे एक आहे. ह्यामध्ये सुद्धा मिळून जातील कलर्स.
ओके
तर आपल्याकडे आता नवीन अशा ह्या हँडबॅग आल्यात पैठणीमध्ये. ह्याचं सुद्धा मटेरियल रॉ सिल्कमध्ये आणि आतमध्ये छत्रीचं कापड आहे.
ओके,
हा कपडा.
असे मिळून जातील काय?
हो, त्यामध्ये बरेचसे कलर्स सुद्धा आहेत.
ओके ओके, हे सगळे कलर्स मिळून जातील काय?
हो, ते सर्व कलर्स आहेत.
ओके
तसेच हा सुद्धा आहे, कुणाला प्लेन वगैरे लागतो तर प्लेन सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
ओके, म्हणजे कोणाला सिम्पल एकदम पाहिजे त्या टाईपमध्ये पण मिळून जातील.
हो, त्यांना सुद्धा असा सेम आहे आतून.
ओके,
प्लस आपल्याकडे वेल्वेट पाऊच सुद्धा आहेत.
ओके.
200 पासून यांची स्टार्टिंग आहे.
अरे वा.
त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मेकअपचं सामान, त्याच्यानंतर औषधे किंवा शिवणाचं सामान काही बायका ठेवू शकता त्याच्यामध्ये इझिली.
ओके ओके.
आणि कुठे पार्टीवेअरसाठी पण यूज करू शकता सिम्पल.
ओके. आणि याच्यामध्ये हे कलर्स आहेत काय?
त्यामध्ये हे सर्व कलर्स आहेत आपल्याकडे.
ओके, हे कलर्स मिळून जातील.
हो, तसेच आपल्याकडे डायऱ्याज वगैरे आहेत.
ओके, डायरी वगैरे मिळून जातील का?
हो, डायऱ्या पण आहेत आपल्याकडे. बुद्धाची डायरी सुद्धा आहे. ही डायरी आहे ना, तुम्ही इथून हे कापड काढून पुन्हा धुवून वापरू शकता.
म्हणजे पुन्हा दुसऱ्या डायरीसाठी वापरू शकतो आपण.
हो, वापरू शकता. तसंच सेम असं खणामध्ये सुद्धा आहे.
ओके.
अशा खणाच्या अशा ह्या सर्व डायऱ्याज आहेत आपल्याकडे बरेचशा.
ओके.
त्याच्यानंतर हे असे बॅग सुद्धा आहे, हँडबॅग.
ओके, असे हँडबॅग मिळून जातील.
हो, हे असं हँडबॅग आहे, आतमध्ये सेम कपडा आहे. हे सुद्धा आहे अशा.
ओके.
त्यामध्ये हे सर्व आपले कलर्स आहेत.
ओके, कलर्स मिळून जातील असे.
हा एक आहे, हा एक आहे कलर आणि हा एक आहे कलर्स.
ओके. ओके, असे कलर्स मिळून जातील.
हो, ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स मिळतील. तसंच आपल्याकडे बटवे सुद्धा आहेत.
ओके.
असे लग्न वेडिंगमध्ये वगैरे तुम्ही वापरू शकता लग्नामध्ये.
ओके.
त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहेत. हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे.
ओके, याच्यामध्ये असे मिळून जातील.
तर असं छान असं लटकन सुद्धा आहे आणि ह्याची प्राइस आहे फक्त 600 रुपये.
ओके.
तर आपल्याकडे नवीन असं मेडिसिन्स पाऊच सुद्धा आहे.
ओके.
काही जणांना कसं, काही जणांना गोळ्या वगैरे लक्षात नाही राहत ओल्ड मेन्स, तर असे मॉर्निंग, हो, ह्याच्यावरती सर्व मेन्शन केलेलं आहे.
ओके, म्हणजे पूर्ण मेन्शन केलेलं आहे याच्यावरती. ओके.
प्रत्येकाचे वेगवेगळे खण आहेत असे.
ओके.
किंवा काही जण आपलं औषध आहे किंवा काही आपलं मेकअपचं सामान सुद्धा यूज करू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये.
ओके.
त्यामध्ये हे सगळे कलर्स आहे. हा एक आहे आणि हे एक कलर्स आहे.
ओके, याच्यामध्ये दोन कलर मिळून जातील काय?
अजून कलर्स ऑप्शन तुम्हाला मिळतील.
ओके.
तसंच आपल्याकडे ट्रिपल फोर वॉलेट आहे असे.
हो.
ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं काही मेकअप सामान वगैरे असेल ते सुद्धा ठेवू शकता.
ओके. खूपच सुंदर.
हो, इथे ATM साठी आहे तुमच्याकडे.
ओके.
हे सुद्धा इथे एक आहे.
हो,
पेन वगैरे इझिली वॉलेट टाईप आहे लेडीज.
खूपच सुंदर बॅग.
आणि इथे तुम्ही तुमचं, हो, आणि इथे तुम्ही तुमचा मोबाईल ठेवू शकता.
ट्रिपल फोल्ड वॉलेट बोलतात का याला? ओके. हां हां, अरे वा, खूप छान आहे.
हे फक्त 300 रुपीजला आहे. तसंच आपल्याकडे कॉटनमध्ये सुद्धा असं येतं वॉलेट.
ओके, ते सेम सेम पॅटर्न मध्ये नाही हा.
नाही, हे थोडं वेगळं पॅटर्न आहे.
ओके, हा वेगळा आहे थोडा.
हो, ह्यामध्ये फक्त असा एक कप्पा आहे, इथे मोबाईल ठेवू शकता तुम्ही.
ओके.
इथे ATM साठी आहे जागा.
ओके.
आणि इथे तुमचं काही लिपस्टिक वगैरे असेल, पेन इथे ठेवू शकता.
ओके. ओके, म्हणजे बहिणींना भेट देण्यासाठी भरपूर काही आपल्याकडे व्हरायटी आहेत बॅग्समध्ये.
हो. हो, आणि ह्याची प्राइस फक्त 200 रुपये.
ओके, 200 रुपयाला.
तसंच अशा कॉटनमध्ये पण आहेत आणि आपलं सेम खणामध्ये पण आहेत.
ओके, खणामध्ये पण मिळून जातील का?
खणामध्ये पण सेम तुम्हाला रेंजमध्ये आणि सेम आहे.
अरे वा.
हो, त्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत, खणामध्ये आहेत त्यांचे.
ओके, कलर्स मिळून जातील का याच्यामध्ये?
हो, त्यामध्ये कलर्स मिळून जातील.
हा एक आहे.
असे कलर्स मिळून जातील तुम्हाला.
हो, हे सर्व कलर्स मिळून जातील.
म्हणजे व्हरायटी बॅगेमध्ये पुष्कळ आहे त्यांच्याकडे, म्हणजे small size to big size.
हो, तसेच आता आपल्याकडे नवीन मेन्स वॉलेट आलेत कॉटनमध्ये, ज्यांची रेंज फक्त 250 आहे.
ओके ओके
याच्यामध्ये तुम्ही तुमच्या ATM साठी पण असणार आहे. त्याच्यानंतर इथे कॉइन्स वगैरे असतील तुमच्याकडे, ते इथे ठेवू शकता, सुटे पैसे.
ओके ओके.
आणि इथे सुद्धा हे दोन कप्पे आहेत.
अरे वा,
त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे कलर्स आहे. हा एक आहे आर्मी कलर एक आहे,
म्हणजे लेडीज सोबत आता मेन्सला पण मिळून जाणार क्वालिटी.
हो ब्ल्यू कलर सुद्धा आहे आणि हा पण आहे.
ओके
बरेचसे व्हरायटीज तुम्हाला नक्की मिळतील. तर आपल्याकडे हे नवीन असं एक पासबुक चेकबुक असं फोल्डर आलं आहे, ज्याची रेंज फक्त 250 आहे.
ओके ओके.
त्यामध्ये तुम्ही बँकमध्ये वगैरे जाताना पासबुक इझिली कव्हर करेल तुमचा. ह्याला अजून एक खण आहे, हो, आणि हे कॉटनमध्ये आहे.
ठेवू शकतो असं. ओके ओके.
तसंच हा एक कलर आहे, त्यामध्ये हे कलर्स आहेत ऑप्शन्सला तुम्हाला.
म्हणजे याच्यामध्ये पण कलर्स चॉईस करू शकतो आपण.
हो, तुम्हाला ह्यामध्ये सुद्धा कलर्स ऑप्शन्सला मिळून जातील.
ओके
तसंच हे आपल्याकडे डॉक्युमेंट्स ऑर्गनायझर आहे, ह्यामध्ये तुम्ही तुमच्या फाईल्स वगैरे छोट्या कागदपत्रे वगैरे काय असतील त्याच्यामध्ये ठेवू शकतात.
ओके. अरे वा, खूपच सुंदर.
ह्याला सुद्धा खण आहे तिथे.
ओके, प्रत्येकाला खण मिळून जातील आपल्याला.
हो, प्रत्येकाला तुम्हाला खण वगैरे मिळून जातील इथे. आणि ह्याची रेंज आहे फक्त 350 रुपीज.
हो.
ह्याचा छोटा टॅप वगैरे राहील आरामाने.
ओके, टॅब वगैरे ठेवू शकतो आपण याच्यामध्ये.
हो, तसंच आपल्याकडे असे फाईल फोल्डर पण मिळते की तुम्ही गिफ्टिंग वगैरे करू शकता भावाला वगैरे.
ओके ओके
जेंट्ससाठी काही ऑप्शनसाठी पाहिजे असेल तर आपल्याकडे अशी फाईल सुद्धा फोल्डर मिळून जातील.
ओके
त्याच्यानंतर चेकबुक्स पासबुकचा तुम्ही बघत असाल, त्यामध्ये सुद्धा हे दोन कलर्स मिळून जातील, खणामध्ये आणि इकतमध्ये असे आहेत.
ओके ओके ओके, दोन्ही व्हरायटीमध्ये आहेत आपल्या.
दोन्ही व्हरायटीमध्ये तुम्हाला कलर्स मिळतील.
ओके
तसंच आपल्याकडे हे टिफिन बॅग सुद्धा आहे, जे तुम्ही गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता.
ओके,
कारण जेंट्सला काही गिफ्ट द्यायचा हा ऑप्शन असतोच ना मेन, त्यासाठी हे छान आहे, एकदम कॉटनमध्ये आणि एकदम चांगलं.
बरोबर.
तसंच आपल्याकडे हे पण आहे मिनी टोट बॅग, ही सुद्धा कॉटनचीच आहे.
ओके
ह्याला सुद्धा पाठीमागं एक खण आहे, आतमध्ये सुद्धा एक मोठं आहे.
ओके,
त्याच्यामध्ये तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर डबा वगैरे, हो, डेली यूजसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
रेग्युलर यूजसाठी वगैरे वापरू शकतो आपण. ओके
आणि ह्याची रेंज फक्त 300 रुपये.
ओके.
आणि हे आपल्याकडे ज्वेलरी बॉक्स आहे असा, यामध्ये तुम्हाला 6 हे मिळणार, पाऊच मिळणार.
6 पाऊच मिळणार का वेगवेगळ्या प्रकारचे साईजेसमध्ये असतील वेगवेगळ्या.
हो, हे हा वेगवेगळ्या साईजचे आणि प्लस इथे तुम्ही तुमच्या अंगठ्या वगैरे असतील ना त्या सुद्धा इथे अरेंज करू शकता असं.
ओके
त्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत आणि मिनी टोटमध्ये, हो, आणि हे बॅग्समध्ये आहे मिनी टोटमध्ये 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, याच्यामध्ये कलर्स मिळतील. ओके
तर आपल्याकडे नवीन असे ओटी रुमाल सुद्धा शिवले आहेत, जे तुम्ही लग्नामध्ये वगैरे काही काही जणांना असं मांडीवरती घेण्यापेक्षा हे तुम्ही वधूला वगैरे असं हातामध्ये देऊन
ओके. अरे सही आहे.
असं याच्यामध्ये एक नारळ आणि 5 तुमचे फळं वगैरे याच्यामध्ये राहतात इझिली.
ओके ओके, अशा रीतीने पूर्ण तयार होते काही.
अशा हो, अशा रीतीने हे पूर्ण असं तयार होतं.
अरे
आणि तुम्हाला जास्त हे तकलीफ नको म्हणून तुम्ही ह्याला असे वन साइड कमरेला सुद्धा लावू शकता ह्याला.
लावू शकतो.
हो, जेणेकरून नमस्कार करायला तुम्हाला इझी पडेल <laughs> असे.
ओके, हा बरोबर.
आणि त्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत. हा एक कलर्स आहे आणि हा एक कलर आहे आणि आहे त्याच्यामध्ये अजून तुम्हाला कलर्स मिळून जातील.
ओके, याच्यामध्ये कलर्स. ओके
तसेच आपल्याकडे ट्रॅव्हल्स पाऊच सुद्धा आहेत.
ओके
बाहेर वगैरे कुठे जाताना छोटा वॉलेट वगैरे म्हणून पर्स कुठे नेणार स्लिंग बॅग, तर अशा पाऊचमध्ये तुम्ही तुमचं मेकअपचं सामान किंवा हा एक अजून एक खण आहे, त्याच्यामध्ये मोबाईल वगैरे इझिली छोट्या ह्याच्यामध्ये कॉईन पाऊच ठेवून सुद्धा इझिली करू शकता कवर.
ओके, ठेवू शकतो. ओके,
त्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत. हा एक आहे, हा एक आहे, हा पण आहे, हा पण आहे आणि हे कलर्स.
म्हणजे कलर्स मिळून जातील याच्यामध्ये पण.
त्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे ऑप्शन खूप मिळतील. तर अशी एक सुंदरशी बॅग आहे आपल्याकडे, ज्याची रेंज फक्त 275 रुपीज आहे.
ओके ओके,
ही सुद्धा स्लिंग टाईपच आहे. आतमध्ये असा खण आहे, कापड सुद्धा आहे आपल्या छत्रीचा.
असा सोबत बेल्ट मिळेल काय?
हो, ह्याच्यासोबत तुम्हाला हे पण बेल्ट पण मिळणार.
ओके
प्लस इथं आतमध्ये सुद्धा एक कप्पा आहे आणि बाहेरून सुद्धा एक मोठा कप्पा आहे. ह्याच्यामध्ये तुमची छोटी पाण्याची बॉटल वगैरे इझिली तुम्ही कव्हर्स करू शकता.
ओके,
त्यामध्ये असे बरेचसे कलर्स आहेत आपल्याकडे. हा एक आहे, हा एक आहे बुद्धा प्रिंट, हा सुद्धा आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. तर असे एक सुंदरशी आपल्याकडे फ्लॅप स्लिंग पण आहे, ज्याची रेंज आहे फक्त 450 रुपीज.
अरे वा.
हा असा बेल्ट सुद्धा आहे त्याला कॉटनचा.
ओके
आतमध्ये सुद्धा छत्रीचा कापड आहे. बाहेरून ओली झाली तरी आतून ओली होणार नाही.
ओके,
असं सुद्धा इथे छोटासा एक कप आहे पैसे ठेवण्यासाठी. आणि
मस्तच आहे बॅग.
हा पाठच्या साईडला सुद्धा एक मोठासा तुम्हाला कप्पा मिळेल ठेवण्यासाठी.
ओके, म्हणजे अशी अडकून वगैरे एक साईडला आपण वापरू शकतो अशी.
हो, तुम्ही इझिली अडकवू शकता किंवा वन साईड सुद्धा घेऊन दाखवू शकता त्यांना.
हो हो,
त्यामध्ये हे कलर्स आहेत. हा कलर आहे
प्रत्येकामध्ये वेगवेगळे चॉईसेस करायला तुम्हाला बरंच मिळेल, खूप काही चॉईसेस करायला आहे.
प्रत्येकामध्ये तुम्हाला. हो,
असे काही कलर्स तुम्हाला मिळून जातील.
तर आपल्याकडे 4 पीस कॉम्बोमध्ये सुद्धा आता नवीन ऑप्शन्स आलेत. यामध्ये तुम्हाला हे असे एक स्लिंग बॅग, कॉईन पाऊच आणि एक मोबाईल वॉलेट सुद्धा मिळणार आहे. आणि हो, आणि आतून बेस सुद्धा तुम्ही बघू शकता, मोठा आहे.
अरे एवढं सगळं मिळणार? अरे वा, मोठी एकदम बॅग.
आणि ह्याची प्राइस आहे फक्त 700 रुपये.
ओके, 700 रुपयात एवढं सगळं मिळणार आपल्याला.
हो, आता स्पेशली रक्षाबंधनसाठी तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता बहिणींना, बहिणी पण खुश होतील.
ओके
तसेच हे कलर्स आहेत आपल्याकडे.
ओके, कलर्स मिळून जातील याच्यामध्ये.
हो, यामध्ये कलर्स सुद्धा मिळतील तुम्हाला. तर ही अशी पैठणीची बॅग सुद्धा आहे, जे तुम्ही तुमच्या पैठणीच्या साडीवरती वगैरे यूज करू शकता.
ओके.
आणि ह्याची रेंज आहे फक्त 550 रुपीज.
Okay, 550.
आणि ह्याचा बेस सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप मोठा आहे.
ओके.
त्याच्यामध्ये ह्यामध्ये इकडे एक दोन कप्पे तुम्हाला मिळणार.
ओके.
ह्या साईडला तर आहेच, प्लस आणखीन तुम्हाला इकडे आणि हा एक मिळते असे.
ओके.
त्यामध्ये हे सर्व कलर्स आहेत.
ओके, हे सगळे कलर्स मिळून जातील.
हो, तसेच आपल्याकडे 700 रुपयापासून पण आहेत. हे सर्व कलर्स आहेत 700 रुपयामध्ये.
ओके. ओके, 700 रुपयामध्ये.
हो, हे 700 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर हे आपल्याकडे पैठणीचे कंदील सुद्धा मिळतात असे, ज्यांची रेंज 800 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके.
असे छान
आता गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला सुद्धा तुम्ही वापरू शकता ते.
हो, डेकोरेशनसाठी म्हणून सुद्धा खूप यूज होतात हे असे. हा एक कलर आहे त्यामध्ये. आपल्याकडे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी नवीन बॅकड्रॉप आले आहे, ज्याची प्राइस फक्त 1200 रुपयेपासून स्टार्टिंग आहे.
ओके.
आणि त्यामध्ये हे सर्व कलर्स आहेत.
ओके, अरे वा, हे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स मिळून जातील.
हो हो, वेगवेगळ्या.
आणि यामध्ये समजा कोणाला कस्टमाइज पाहिजे तर करून मिळेल का?
हो, तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळणार ह्यामध्ये.
ओके, बघा बरेच सारे तुम्हाला व्हरायटी याच्यामध्ये मिळून जातील, कलर्स वगैरे मिळून जातील.
हे आपल्याकडे चौरंगासन आहे, बाप्पाच्या सजावटीसाठी नवीन बनले आहे. यामध्ये बरेचसे कलर्स आहेत.
ओके, आणि मटेरियल कुठलं आहे?
हे आपल्याकडे ह्याचं मटेरियल रॉ सिल्कमध्ये आहे हे.
ओके.
ह्याची स्टार्टिंग प्राइस आहे फक्त 800 रुपयापासून आहे. तर आपल्या मगाशी ह्याच्यामध्ये तुम्ही पैठणीचे बघितले होतात, तसेच हे खणामध्ये आहेत आपल्याकडे बॅकड्रॉप, त्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत.
हो हो, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि ह्याची सुद्धा सेम प्राइस आहे फक्त 1200 रुपये. तर मगाच्या प्रमाणे तुम्ही जे बॅकड्रॉप बघितला त्याला जर तुम्हाला मॅचिंग चौरंग आसन पाहिजे असेल ना, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
कस्टमाइज सुद्धा करून पाहिजे असेल ते सुद्धा मिळून जाते तुम्हाला.
ओके.
त्यामध्ये हे सर्व कलर्स आहेत.
ओके. त्याशिवाय पण पाहू शकता तुम्ही बरेच सारे यांच्याकडे बॅगेचे कलेक्शन इथे अवेलेबल आहेत. खूप सारे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. सोबतच इथे काही कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. असे काही तुम्हाला बॅग्स या ठिकाणी मिळून जातील. हे बरेच सारे व्हरायटी यांच्याकडे बॅगेचे कलेक्शन्समध्ये अवेलेबल आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो फ्रेममध्ये सुद्धा यांच्याकडे खूप सुंदर असे व्हरायटी आले आहेत. सरस्वतीचे आले आहेत, असे काही स्वामींचे आले आहेत, ब्रह्मांड नायक, सोबतच अशी काही स्वामींची खूप सुंदर अशी मूर्ती म्हणजे फ्रेम तुम्हाला पाहायला मिळेल. असे बरेच सारे फ्रेम यांच्याकडे अवेलेबल आहेत. सोबतच अशी काही फ्रेम तुम्हाला पाहायला मिळेल या ठिकाणी. यामधली तुम्ही कुठलीही फ्रेम घेतला तर तुम्हाला ही 1000 रुपीज पर पीस मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला आपण इकडेच थांबूया. तुम्हाला असे काही या ठिकाणी बॅकड्रॉप्स पाहायला मिळतील. त्याशिवाय गणपती बाप्पासाठी सजावटीसाठी बरेच सारे साहित्य तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहेत. सोबत अशा काही टोपी सुद्धा मिळून जातील. असे काही साहित्य जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला यावं लागेल ठाणे पश्चिमेला ऊर्जा गिफ्ट्स या ठिकाणी. या ठिकाणी जर तुम्हाला यायचं झालं तर हा रोड जो आहे तो बाजीप्रभू देशपांडे रोड आहे. एक्झॅक्टली ठाणे भारत सहकारी बँक आहे त्याच्या बाजूलाच आहे ऊर्जा गिफ्ट्स. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या वस्तूंचा लाभ घ्या. लवकरच गणेशोत्सव येतोय, तर गणपती बाप्पा गणेशोत्सव तर आहे, सोबतच रक्षाबंधन झाली, दिवाळी, दसरा या प्रत्येक सणासाठी तुम्ही इकडून रिटर्न गिफ्ट देण्यासाठी येऊ शकता. चला तर स्वस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हुंदीर मामा की जय.